D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. येवल्यात चोरांचे सत्र सुरू. सुमारे 35 लाखांची तांब्या पितळाची भांडे चोरी. येवला बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात धाडसी चोरी. तब्बल 30 ते 35 लाखांची तांब्या पितळांची भांडी चोरी गेल्याने खळबळ. येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भुरट्या चोरांनी नागरिक आधीच हवालदिल झाले होते. गेल्या काही दिवसांपूर्वी SS mobile या दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेण्यात आला होता. घटनेचा तपास अद्याप लागलेला नसताना शेजारीच असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्याच्या दुकानातून तांब्या पितळाची तब्बल 30 ते 35 लाखांची भांडी चोरून नेण्यात आली असून या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांना आव्हान दिले असून आता तरी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
अतुल मुकुंद पोफळे मी. माझं दुकान आसरा हॉटेलच्या पाठीमागं दुकान आहे, बालाजी मेटल या नावाने आहे. तिथं रात्री 1:30 वाजेला दरोडा पडला. त्याच्यामध्ये माझे तांबं, पितळ, ॲल्युमिनियमचे भांडे त्यांनी भरून नेले आणि आजूबाजूचे CCTV बी नेले. माझ्या दुकानचं CCTVवर त्याच्यातलं जे मशीन आहे ते सुद्धा तिने उचलून घेऊन गेले. तरी डिपार्टमेंटनी लवकरात लवकर तपास लावून मला त्याचे न्याय मिळवून द्यावा.
बालाजी मेटल म्हणून माझी होलसेलचा व्यवसाय आहे. माझ्या दुकानात साधारण रात्री 12:30 ते 3 वाजेच्या दुकानात रॉबरी झालेली, चोरी नाही रॉबरी झालेली. साधारण माझा कॉपर, पितळ हे साधारण 30-35 लाखाची चोरी झालेली. हे येवल्यात पोलीस बंदोबस्त कमी असल्यामुळे हे अशा फार गुन्हे वाढत चाललेले आहेत. त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.